नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वडार समाज हा परंपरागत काँग्रेस पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभा असलेला समाज असून काँग्रेसने देखील यापूर्वी 17 नगरसेवक देऊन वडार समाजाला न्याय दिलाय. आज देखील हा समाज भक्कमपणे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहणार असून भविष्यात देखील काँग्रेस पक्षाच्याच पाठीशी उभा राहील, अशा प्रकारची घोषणा आज सोलापूर शहरातील विविध भागात राहत असणाऱ्या आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या प्रमुख माजी नगरसेवक, समाजातील पंच, विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवरांनी आज एकत्र येऊन काँग्रेस पक्षाच्या आमदार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने 2024ची लोकसभेची निवडणूक खूप महत्त्वाची असून हा देश लोकशाही पद्धतीने काम करेल की हुकुमशाही पद्धतीने हे या निवडणुकीनंतर ठरणार आहे. स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारी जिल्ह्यातील जनता ही यंदा लोकशाहीला मानणाऱ्या लोकांच्या पाठीमागे राहणार आहे. 6 वर्षापूर्वी वडार समाजाच्या मेळाव्यात राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडार समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात काम करू असे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात समाजाच्या पदरी निराशा आली. सोलापूर जिल्ह्यात वडार समाज बांधवांच्या न्याय व हक्कासाठी काम करणाऱ्या संघटना आणि पदाधिकाऱ्यांची एक बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आमदार प्रणिती शिंदे यांनी आजवर वडार समाज बांधवांच्या न्याय व हक्काच्या मागण्यांचा पाठपुरावा केला आहे. शासन दरबारी या मागण्या मांडल्या आहेत. समाज बांधवांचे दगडखाणीचे विषय असो, रॉयल्टीचे विषय असो, यातील शासन दरबारी निर्माण करण्यात आलेल्या अडचणी दूर करण्याचे काम आमदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातूनच झाले आहे. त्यामुळेच आम्ही समस्त समाज बांधवांनी आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने वडार समाजाच्या आरक्षणाचा प्रश्नही मार्गी लावू असा आश्वासन दिले होते. आरक्षण रद्द करण्याच्या डाव रचत असल्याचे वारंवार दिसून आले आहे. भाजपसोबत जाऊन समाजाची घोर फसवणूक होणार आहे. समाजातील तळागाळात काम करणाऱ्या तरुण तरुणींचे शिक्षणाचे, आरोग्याचे, उच्च शिक्षणाचे, आरक्षणाचे प्रश्न असेच प्रलंबित राहणार आहेत. या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम आमदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून होईल असा आमचा ठाम विश्वास आहे.
सगळ्यांनी असा निर्णय घेतला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांना बिनशर्त आम्ही वडार समाजाकडून पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देण्याचं प्रमुख कारण आहे की प्रणितीताईंनी मागच्या 15 वर्षात केलेलं काम, सामान्यातल्या सामान्य प्रश्नांना विधानसभेत उठवलेला आवाज आणि आम्हाला येणाऱ्या काळात विश्वास आहे की आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या मागच्या 10 वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम माननीय आमदार प्रणितीताई शिंदे करतील आणि येणाऱ्या काळात वडार समाजाला न्याय द्यायचं काम ते करतील. याच एक हेतूने आणि अपेक्षेने सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य तून वडार समाजाच्या विविध संघटना आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडी पाठिंबा जाहीर करत आहोत.
आज कुठल्या कुठल्या भागातून लोक आलेले आहेत?
आज कोल्हापूरमधून आमचे मुकुंद पवार साहेब आलेले आहेत, जयसिंगपूरमधून गाडीवडार साहेब आलेले आहेत, लातूरमधून आमचे काही पदाधिकारी आले आहेत, बाबूराव शेजाळे आलेले आहेत आज. आणि सोलापुरातील सोरेगाव, कोंडी आणि 13 ज्या आमच्या वस्त्या आहेत, मड्डी वस्ती आहे, बुधवारपेठ आहे, पात्रुड चौक आहे, रविवारपेठ आहे, अशोक चौक आहे, साईबाबा चौक आहे, शास्त्रीनगर, नीलमनगर, स्वागतनगर, सगळ्या भागातले प्रमुख मान्यवर आणि माजी नगरसेवक वगैरे सगळे उपस्थित आहेत.
सदर बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी CS Sushil Bandpatte, माजी नगरसेवक दत्तू अण्णा बंदपट्टे, माजी नगरसेविका महादेवी अलकुंटे, मनोहर मुधोळकर, विष्णू मुधोळकर, डॅडी दुर्लेकर, गजेंद्र निंबाळकर, भारत निंबाळकर, गोपी मुदगल, परशुराम आनंदकर, सिद्धू आनंदकर, तम्मा भरले, भीमराव धोत्रे, राजाभाऊ कलकेरी, सुरेश धोत्रे यांच्यासह वडार समाज बांधव उपस्थित होते.